नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. रक्षाबंधनाची भेट म्हणून दिला जाणार आहे. आता कधी जमा होणार आहे या संदर्भात जी काही तारीख आहे ती फिक्स करण्यात आलेली आहे. सरकारने अधिकृत माहिती दिली आहे. आता काय माहिती दिली आहे व कधी जमा होणार आहे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे पाहू शकता, महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडमनी इथे महत्वपूर्ण माहिती दिली आहे. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्व संदेश जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींनो, इथे आपल्याला 9 ऑगस्टला हप्ता मिळणार आहे. म्हणजेच 9 ऑगस्टला रक्षाबंधनच्या पूर्व संदेश म्हणजे जुलै महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे तो इथे जमा होणार आहे. रक्षाबंधनला जी काही भेट ती मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या लाडक्या बहिणीला नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.